नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 3400 क्विंटलची, किमान दर भेटले 6775 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 277 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली 1460 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6980 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली 4 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटलेले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 180 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6825 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आली 542 क्विंटलची, किमान दर भेटले 6880 रुपये, कमाल दर भेटले 7130 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6970 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव जात आहे लोकल, आवक आली 125 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7255 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7027 रुपये. नंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आली 834 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल, आवक आली 3104 क्विंटलची, किमान दर भेटले 6250 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आली 1927 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत जात आहे लोकल, आवक आलेली 25 क्विंटलची, किमान दर भेटले 6050 रुपये, कमाल दर भेटले 6050 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मांडळ जात आहे लोकल, आवक आली 145 क्विंटलची, किमान दर भेटले 6560 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली 30 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6675 रुपये. नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1460 क्विंटलची, किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 7015 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. नंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 7000 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7195 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये.
नंतरची बाजार समिती आहे पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 5050 क्विंटलची. किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7105 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, जात आहे लोकल. आवक आलेली 55 क्विंटलची. किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6725 रुपये. नंतरची बाजार समिती आहे संगमनेर. आवक आली 150 क्विंटलची. किमान दर भेटले 5500 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. आवक आली 3800 क्विंटलची. किमान दर भेटले 6775 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. नंतरची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आली 394 क्विंटलची. किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6585 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.